कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान news channel K K news Konkan.
रायगडच्या कर्जत मधे रिव्हर बोटिंग पर्यटकांसाठी अनोखी मेजवानी. कोकण म्हटलं की निसर्ग सौंदर्यात न्हाऊन निघालेली धरणी, इथलं बहारदार निसर्ग, नदीचं सौंदर्य राज्य, देश व जगभरातील पर्यटकांना आकर्षित करणारे. पावसाळ्यात तर इथले डोंगर व नद्यांना नजारा काही औरच पाहावयास मिळतो आणि या नद्यातील बोटिंग म्हटलं तर पर्यटकांसाठी आगळी वेगळी पर्वणीच ठरते. पावसाळा म्हटलं की पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी अनेक पर्यटक कोकणात येत असतात. मात्र सध्या रायगडसह कोकणातील समुद्रकिनारे पावसाळा ऋतूत पर्यटनासाठी बंद करण्यात आल्याने येथील पर्यटक कर्जतमधील उल्हास नदीत सुरू असलेल्या बोटिंग आणि जलक्रीडा याचा आनंद लुटण्यासाठी शनिवार आणि रविवारी मोठ्या संख्येने दाखल होत आहेत. समुद्र किनाऱ्यावरील जलक्रीडा आणि इतर स्पोर्ट्स राईड बंद असल्यामुळे हे पर्यटक आता कर्जतच्या उल्हास नदी किनारी सुरू असणाऱ्या या जलक्रीडांचा आनंद लुटत आहेत. बोटिंगचे विविध प्रकार या पर्यटकांना चांगलाच आनंद देत आहेत.